धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान आयोजित बृहन्मुंबई उपनगर जिल्हा हौशी शरीरसौष्ठव अजिंक्य स्पर्धा 2025 Mumbai श्री चेंबूरच्या घाटले गावदेवी मैदानात पार पडला. शिवसेना आमदार तुकाराम काते आणि तुषार काते यांनी ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेचे उद्घाटन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये ज्युनियर Mumbai उपनगर श्री जनेश सदानंद पुजारी, Mumbai उपनगर श्रीमान श्रीप्रभू गुरुस्वामी पुलावर, Mumbai उपनगर मेन्स फिजिक्स आरमान हैदर अलीम सय्यद, Mumbai उपनगर श्री स्वप्नील अंकुश तेरणकर यांची निवड करण्यात आली. या स्पर्धेमध्ये 200 स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामधून हे चार अंतिम किताब विजेते झाले. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आमदार तुकाराम काते, तुषार काते, जायंट ग्रुपच्या ललिता वासन, विभाग प्रमुख अविनाश राणे, उपविभाग प्रमुख रवींद्र महाडिक, भाजपचे नेते अनिल ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार शंकर कडव तसेच Mumbai व Mumbai उपनगराचे पंचमंडळी कार्यकर्ते तसेच उपनगर जिल्हा सचिव हेमंत पाटील, Mumbai जिल्हा सचिव नंदकुमार तावडे, IVFचे अध्यक्ष सुरेश कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
आज जे बॉडी बिल्डिंग स्पर्धा होती ते संपलेले आहेत आणि ते विजेता चार आहेत, काय सांगणार?
आज या घाटला गावदेवी मैदानामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान यांच्यातर्फे आज ही बॉडी बिल्डरचं स्पर्धा आयोजित केलेली आहे. उपनगर श्री म्हणून ही आपण इथं जाहीर केलेलं आहे आणि आज शांततेने अतिशय चांगल्या वातावरणात ही स्पर्धा चालू झालेली आहे. स्पर्धक सुद्धा तेरवणकर म्हणून हा सर्वप्रथम आलेला आहे, त्याचं मी अभिनंदन करतो. आणि या घाटल्या गावामध्ये बऱ्याचशा व्यायामशाळा आहेत, जिम आहेत चांगल्या, कुणाची AC आहे, कुणाची साधी आहे, परंतु घाटल्या गावामधले तरुण हे जास्त व्यायामाच्या मागे आहेत, जिम करतात आणि स्वतःची बॉडी अतिशय चांगली बनवतात. त्यांना खूप शुभेच्छा देतो. आणि हे आज असंच सर्व जे येणारे तरुण हे व्यसनाधीन न होता या व्यायामाकडे त्यांनी पाठीमागे लागलं पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. म्हणून हा कार्यक्रम हा घाटल्या गावामध्ये आपण घाटला गावाच्या परिसरामध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे, लोकांनी त्याला घेतला.
या कार्यक्रमामध्ये काही मंत्री आणि नेते
या कार्यक्रमाला सकाळी उद्घाटन म्हणून आमचे गृहराज्य मंत्री योगेश कदमजी हे इथे येऊन गेलेले आहेत. त्यांनी उद्घाटन केलं आणि त्यांनी खूप मोठ्या शुभेच्छा दिल्या. आणि पुढच्या वर्षी त्यांनी सांगितलं की मी शेवटच्या बक्षिसाला मी उपस्थित राहीन असं सांगितलं, कारण त्यांना गावी जायचं होतं, त्यांच्या मतदारसंघात जायचं होतं, म्हणून ते लवकर निघून गेले. परंतु त्यांनी इथे येऊन या कार्यक्रमाचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे.
मेरे को बहुत अच्छा लगा आज. मेरे को टाइटल जीतना था, बहुत मैंने मेहनत किया था और मेरे सारे दोस्त लोगों का बहुत सपोर्ट है मेरा.
अभी तक कितना टाइम आपने जीता है, कितनी बार जीता है?
मैंने अभी ये पांचवा मारा है.
पांचवा.
तो मेरे को एक्चुअली टाइटल जीतना था, मैं जीता। मैं मेरे को बहुत अच्छा,
चेंबूर में कितना जरूरी था इस तरह का प्रोग्राम रखना जो आज?
बहुत ज़रूरी था, क्योंकि हर कोई फिटनेस में नहीं जाते, मतलब दारू ज़्यादा पीते हैं, कुछ भी सिगरेट ज़्यादा करते हैं, तो एक्चुअली उनको मैं बोलूँगा कि फिटनेस पे ध्यान दे, तो उनको हेल्थ के लिए बहुत अच्छा है।
हौशी शरीरसौष्ठव संघटनेचा मी सचिव हेमंत हरिराम पाटील म्हणून मी बोलतो. गेली 3 वर्ष सातत्याने कातेसाहेबांमुळे ह्या जिल्हास्तरीय संघटनाची स्पर्धा सातत्याने सिलेक्शन म्हणून ही आम्ही घेत आहोत. आता ह्यानंतर जी 3 सिलेक्शन झाली ती महाराष्ट्र राज्याच्या हौशी शरीरसौष्ठव संघटनेसाठी कोल्हापूर येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्यातर्फे उपनगरची टीम म्हणून हे भाग घेतील. आपल्या चॅनल मार्फत मी विनंती करतो की आजच इथे ही संघटना सर्वात जुनी संघटना आहे, हौशी शरीरसौष्ठव संघटना म्हणजे अमेचर बॉडी बिल्डिंग असोसिएशन. आता त्याला आपण आपल्यामध्ये IBBF चे अध्यक्ष मधुकर दरे, सॉरी माफ करा, सुरेशजी कदम हे यांचा आपण सत्कार केलेला आहे. ह्यापुढे आम्ही गव्हर्नमेंटला दाखवू शकतो की ही स्पर्धा हाईट आणि वेट, उंची आणि वजनी गट हे एकत्र मिळून आपण घेत आहोत व त्यांच्यामार्फत यानंतर पुढे मुलांना आणखीन भविष्य मिळावं त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून जास्तीत जास्त पैसे मिळवण्यात देऊन त्यांचा गौरव करणार आहे. तसेच जास्तीत जास्त मुलांना आमच्यातर्फे नॅशनल, इंटरनॅशनल व बाहेरच्या स्पर्धा म्हणजे दुबईला आता एक स्पर्धा होणार आहे, त्यानंतर जर्मनीला स्पर्धा आहे इंटरनॅशनल, या स्पर्धेसाठी हे स्पर्धक कॉम्पीट करू शकतात.
पहिल्या प्रथम तर साहेबांचं धन्यवाद, एवढी मोठी कॉम्पिटिशन भरवली आहे. कारण का दरवर्षी मी खेळत आलो तेव्हा हे त्यांनी त्या सरांनी कॉम्पिटिशन भरत आले आणि मी आज खुश आहे, तर मला बरं वाटतं या कॉम्पिटिशन. बस, धन्यवाद.
हे खेळ किती आवश्यक आहे, कारण का हे आज जे मुलं आहेत ते ड्रग्सप्रती,
हार जीत तर होतच राहते, फक्त एवढंच की हार मानत नाही राहायचं, प्रयत्न करत राहायचा, तर नक्कीच यश भेटणार तुम्हाला. बस एवढंच बोलतो.
छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचप्रमाणे आमचे आमदार श्री तुकाराम कातेसाहेब यांच्या संयुक्त विद्यमाने Mumbai श्री 2025 हा या ठिकाणी घाटला गाव गावदेवी मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि आज हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये आनंदामध्ये पार पडला. खरं तर आपल्या या जास्तीत जास्त स्लम भाग असलेल्या विभागामध्ये भरपूर तरुणांचा संच आहे आणि या तरुणांना या व्यायामाविषयी आकर्षण निर्माण व्हावं, आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आमचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम यांनी सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. आता हा पारितोषिक वितरण समारंभ झालेला आहे आणि या पारितोषिक वितरण समारंभामध्ये ज्यांनी ज्यांनी यांना स्पर्धेत भाग घेतलेला होता त्यांना बक्षीस मिळालं, त्यांना देखील शुभेच्छा मी देतो आणि सर्व स्पर्धकांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की त्यांच्या या प्रदर्शनामुळे आमच्या या घाटला परिसरातील सर्व तरुणांना एक चांगली प्रेरणा मिळालेली आहे.
आणि यापुढे देखील या भागातील तरुण हे जास्तीत जास्त व्यायामाकडे आकर्षित जातील, आपली शरीरयष्टी सुदृढ ठेवतील, अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
तुषार कातेनी हे पुढाकार घेतलेला आहे आणि किती आवश्यक होते मुलांसाठी हे बॉडी स्पर्धा जी आज आयोजित केलेल्या आहे.
तुषार काते हे स्वतः व्यायामशाळा चालवतात घाटल्यामध्ये, तुम्हाला कल्पना आहे, आणि त्यांची रुची पूर्वीपासून खेळामध्ये आहे. तुकाराम कातेंचे चिरंजीवच म्हणून नाही, परंतु त्यांची पूर्वीपासून रुची आहेत खेळांमध्ये आणि आज खरंच त्यांनी अशा प्रकारची ही तिसऱ्यांदा मला वाटतं ही जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित केली, स्वतः इनिशिएट करून हे सगळं आयोजन केलं आणि या आत्ताच्या पिढीला ह्याचं एक मार्गदर्शन आणि पिढीला व्यायाम करण्याची एक ही दिली पाहिजे आणि त्यांची उत्सुकता जागवली पाहिजे मुलांची, त्यासाठी हे आयोजन फार महत्त्वाचं आहे. कारण आता ड्रग्सचा जो प्रभाव आहे तो इतका वाढतोय आज या काळामध्ये आणि त्याच्यापासून लोकांना मुक्त ठेवणं, आपली शरीरयष्टी कशी जागृत होईल. पूर्वी मैदानी खेळ खूप खेळले जायचे, परंतु आता मैदानी खेळ कमी झाले आहेत आणि त्याच्यातून कुठेतरी आता या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या आता इंटरनॅशनल खो खो चॅम्पियन्स तयार आपले गेलेत, त्याच्यातून फार उत्सुकता आले. अशा प्रकारची जेव्हा स्पर्धा आयोजित केली जात आहे आणि त्यातून प्रेरणा घेतात, त्यावेळेला खरं म्हणजे आपल्या तरुणांमध्ये एक जागृती निर्माण होईल आणि त्यातून नक्कीच लाभ होईल. मी तुषार कातेंना, त्यांचे वडील आमदार तुकाराम काते यांना धन्यवाद देतो की अशा प्रकारच्या स्पर्धा त्यांनी वेळोवेळी भरवाव्यात. खूप खूप धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।